श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, गुरुपौर्णिमे निमित्त आपल्याला 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. आता ज्यांची कोणाची 21 दिवसांची सेवा सुरू असेल किंवा मग 11 दिवसांची सेवा सुरू असेल त्यांनी ते कंटिन्यू करायचे आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे गुरुपौर्णिमे निमित्त, तर त्यांनी
4 जुलै ते 10 जुलै
या काळामध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचे आहे. ज्यांना कोणाला 21 किंवा मग 11 दिवसाची सेवा करायला जमले नाही, काही कारणांमुळे शक्य झाले नसेल, त्यांनी 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करायला विसरू नका. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथामध्ये 53 अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंची गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ असून देवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र, महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे वर्णन रसाळले आहेत. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण सुद्धा अतिशय सुबोध आणि प्रसादिक भाषेमध्ये केले आहे. तर बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. आता ते कसे करायचे आहे, नियम आणि अटी काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी काय तयारी करावी लागते? तर बघा, पारायण लावण्यापूर्वी एक दिवस म्हणजेच आदल्या दिवशी मला 4 वेद आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम आपल्याला पाळायचा आहे. 4 कुत्र्यांना आणि एक गाईला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणजे काय, तर आपल्याला छोट्या छोट्या पोळ्या बनवायच्या आहे, चांदक्या बनवायच्या आहे आणि त्यावर आपल्याला थोडंसं गूळ आणि तूप टाकून हे 4 कुत्रे आणि एक गाईला आपल्याला खाऊ घालायचे आहे. पारायणपूर्वी फुलं, तुळशी, सुगंधित उदबत्ती, धूप, नैवेद्यासाठी पेढे किंवा मग गोड पदार्थ काही तुम्ही घेतलं तरी सुद्धा चालेल. अष्टगंध, रांगोळी, चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा लाल कापड, त्याचबरोबर चौरंगाभोवती रांगोळी काढायची आहे. शक्य झाले तर चौरंगाला आंब्याचे तोरण बांधा. त्यानंतर एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. वाचन चालू असेपर्यंत दिवा लावलेला असावा आणि अगरबत्ती पेटवावी. पारायणाला बसण्यापूर्वी जवळ एक दत्त मंदिर किंवा मग स्वामी महाराजांचं मठ असेल, केंद्र असेल तर तिथे जाऊन तुम्हाला विडा सुपारी म्हणजेच नारळ ठेवून तुम्हाला पारायणाची उपस्थित राहण्यासाठी देवांना प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराजांना सांगायचं आहे की आपलं हे पारायण जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडो, यामध्ये काही विघ्न न येता हे पारायण जे आहे तुमचं ते पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी तुम्हाला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि तुम्ही कोणत्या मनोकामनासाठी, कोणत्या अडचणीसाठी, कोणत्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करत आहे ते सुद्धा तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करून पारायणाला सुरुवात करायची आहे. प्रथम आपल्याला अथर्वशीर्ष वाचायचे आहे, एक माळ गायत्री जप करायचा आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हे सर्व ग्रंथमध्ये दिलेलं आहे. नामावली वाचायची आहे, त्यामुळे आपल्याला सर्व माहिती मिळेल. नियम काय आहेत आपल्या गुरुचरित्र वाचण्याचे, तर बघा, पूर्व किंवा उत्तर दिशेलाच तोंड करून आपल्याला हे पारायण करायचे आहे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची, पोथीची आपल्याला पूजा करून मग आपल्याला वाचण्यास सुरुवात करायची आहे. गुरुचरित्राचे वाचन आपल्याला पहाटे 3 ते संध्याकाळी 4 पर्यंत या दरम्यान आपण कधीही वाचू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवायचे आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दुसऱ्यांच्या घरचे अन्न घेऊ नका. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नका. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य खा. काही समस्या असल्यास स्वखर्चाचे तुम्ही बाहेर खाण्यास हरकत नाही. तर तुम्ही बाहेर राहत असाल तर तुम्ही बाहेरचं खाल्लं, तुमच्या पैशांनी खाल्लं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर जर चुकीचे कोणाच्या घरचे खाल्लं गेलं तर त्यांना पैसे देऊन द्यायचे आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी बनवू नका, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चमड्याऐवजी नायलॉनच्या किंवा मग रबरी चप्पल घालाव्यात. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सूतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अत्यविधीत जाऊ नका. स्वतःच्या घरी कुटुंबात जर सूतक झाले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे. अर्धवट हे सोडू नका. वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे, कारण घरात मासिक धर्म विटाळ आले तर अशा वेळी गोमूत्र आपल्याला शिंपडायचे असतं. सप्ताह काळात रोज सकाळ संध्याकाळी श्री गुरुचरित्राला पोथीला आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे आणि आरती करायची आहे. यानंतर रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचायचे आहे. गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसाचे असून प्रत्येक दिवसाचे अध्याय किती वाचायचे आहे हे ग्रंथात सुद्धा दिलेले आहे. पहिल्या दिवसाला 1 ते 9 अध्याय आहे, दुसऱ्या दिवसाला 10 ते 21, तिसऱ्या दिवसाला 22 ते 29, चौथ्या दिवसाला 30 ते 35, पाचव्या दिवसाला 36 ते 38, सहाव्या दिवसाला 39 ते 43 आणि सातव्या दिवसाला 44 ते 53. तर असे अध्याय प्रत्येक दिवसाला वाचायचे आहे. श्री गुरुचरित्र पारायण हा 7 दिवसाचा एक पारायण आहे. या पद्धतीने आपल्याला हे पारायण करायचं आहे. 7 दिवसाच्या पारायणमध्ये सांगता आपल्याला 7व्याच दिवशी 10:30ची आरती करून करायची आहे. सकाळीच पूर्ण आपल्याला वाचन करून घ्यायचं आहे. 10:30ला नैवेद्य दाखवून विष्णू सहस्रनामाचं वाचन करून ग्रंथ आपल्याला उचलून घ्यायचा आहे, पण नियम आपल्याला पूर्ण पाळायचे आहे. त्या दिवसाला आपल्याला नियम सुद्धा पाळायचे आहे. फक्त दत्त जयंतीच्या वेळीच 8व्या दिवशी सांगता करत असतात. शक्य झालं तर तुम्हाला 4 नैवेद्य दाखवायचे आहे, एक दत्त महाराजांना, श्री कुलदेवीला, श्री स्वामी समर्थ महाराजांना आणि एक श्री गुरुचरित्र ग्रंथाला, असे आपल्याला 4 नैवेद्य दाखवायचे आहे. गुरुचरित्र ग्रंथाचा नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकतात किंवा मग तुम्ही स्वतः सुद्धा खाल्लात तरी सुद्धा चालेल. मगच आपण भोजन करायचे आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. शक्यतोवर आपल्याला जमिनीवर झोपायचे आहे, पलंगावर झोपू नका. त्याचबरोबर हे सुद्धा आपल्याला माहिती असावे की गुरुचरित्र 3 दिवसाचे वाचू नका. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम राष्ट्रसेवेसाठी करायचे असतं. वैयक्तिक पारायण 7 दिवसाचेच करायचे आहे. गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाने विशिष्ट आहे. दुखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देते. कुठल्याही प्रकारची अडचण असो किंवा आपल्या मनोकामना पूर्तीसाठी जसे विवाह, नोकरी, पितृदोष, आर्थिक अडचण असो, पैशांची प्रॉब्लेम असो, कर्ज झालेलं असो, अशा कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील तर तुम्ही हे पारायण करू शकतात. तुम्ही हे पारायण करून बघा, बघा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. या ग्रंथात एवढी ताकद आहे की तुमचे सर्व अडचणी, समस्या यातनं तुम्हाला मार्ग मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.